परमात्मा पांडुरंगांचा पालखी सोहळा पंढरीतील श्री विठ्ठल मंदिराकडून अलंकापुरी म्हणजेच आळंदीकडे रवाना झाला आहे. भगवंत आणि संत यांच्या अनुपम्य भेटीच्या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी या पालखी सोहळ्यात हजारो भाविक सहभागी होत असतात. काल दिनांक 26 नोव्हेंबर रोजी पंढरीतून मार्गस्थ झालेला हा पालखी सोहळा कार्तिकी वद्य दशमी दिवशी आळंदीत दाखल होणार आहे. या पालखी सोहळ्यात विविध फडकरी, दिंडीकरी तसेच समाजाचाही सहभाग असतो. आषाढी एकादशी सोहळ्यासाठी देहू आळंदीतून संतांच्या पालख्या पंढरीकडे प्रस्थान करतात. तर आता पंढरीतील कार्तिकी शुद्ध एकादशी सोहळा संपन्न झाल्यानंतर पौर्णिमे दिवशी काला महाप्रसाद श्री विठ्ठलाचा पालखी सोहळा आळंदीकडे रवाना होत असतो. याबाबत पंढरपूरचे सोहळा अधिपती ह.प. विठ्ठल तात्यासाहेब वासकर यांनी पुढीलप्रमाणे अधिक माहिती. पंढरपूरमधील यशोदा ज्वेलर्स या नामांकित फर्मकडून खास दसरा दिवाळीनिमित्त हमखास गिफ्ट योजना. दसरा व दिवाळी पाडव्याचा शुभ मुहूर्तावर सोने चांदीचे दागिने, 1 ग्रॅम फॉर्मिंग दागिने आणि राशीरत्न खरेदी करा आणि त्यावर आकर्षक भेटवस्तू मिळवा. ऑफर कालावधी 20 ऑक्टोबर ते 20 नोव्हेंबर. सर्व दागिने 22 कॅरेट व 24 कॅरेट HUID hallmark प्रमाणित. ऑनलाईन खरेदीच्या मजुरीवर 10% सूट. आजच संपर्क साधा यशोदा ज्वेलर्स, संत गाडगे महाराज धर्मशाळेसमोर, आरबोज mansion, station road, Pandharpur. Proprietor Somnath Awtade. Mobile number 8605987643, 8237879950.
कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्री ज्ञानेश्वर महाराज यांना समाधी देण्यासाठी पंढरीराय पंढरपूरहून सर्व संतांच्या सोबत सर्व देवांना घेऊन आळंदीला गेले. सर्व तीर्थांना आज्ञा केली की तुम्ही तिथं आळंदीमध्ये उपस्थित व्हा. स्वतः पंढरीरायाने ज्ञानोबरायाला समाधी दिली. म्हणजे समाधीच्या वेळेला ज्ञानोबरायचा उजवा हात पंढरीरायाने धरला, डावा हात निवृत्तीनाथाने धरला आणि समाधीस्थळावरती नेऊन त्यांना समाधीस्थ केलं. त्यावेळेला पंढरीरायाने ज्ञानोबरायाला एक शब्द दिलाय की प्रत्येक वर्षी तुझ्या या समाधी उत्सवासाठी मी आळंदीला येत जाईन.
तसं तर पूर्वीपासूनच 700 वर्षापासून पंढरपूरहून आळंदीला दिंडी जाण्याची प्रथा आहे, पण पांडुरंगाच्या पादुका काही आपण घेऊन जात नव्हतो. देवाने दिलेला शब्द आहे ज्ञानोबरायाला, मी येत जाईन, म्हणजे देव जात असणार आहे. पण देवांचं जाणं आणि येणं हा आपल्या चर्मचक्षूचा विषय काही होऊ शकत नाही. मग त्यामुळे विचार असा केला, आपण तर जातोच आहे, दरवर्षीच जातोय आळंदीला, 300 वर्षापासून जातोय. मग पांडुरंगाच्या पादुका जर बरोबर घेऊन गेलं तर जो देवानं शब्द दिलेला आहे ज्ञानोबरायाला, मग तो शब्द देवाने खरा केल्यासारखाही होईल. म्हणून मग 2014 पासून पांडुरंगाच्या पादुका घेऊन आपण आळंदीला जातोय. अष्टमीला तिथं पोचतोय. अष्टमीपासूनच त्या ज्ञानेश्वर महाराजांच्या सोहळ्याची सुरुवात आहे. अष्टमी ते अमावास्या, आपण अष्टमीला तिथं पोचतो. अमावास्या दिवशी काला झाला की तिथून परतीचा प्रवास चालू करतो आणि मार्गशीर्ष शुद्ध नवमीला पंढरपूर मुक्कामी आपण परत येतो आणि ह्या पादुका परत आणखी तिथं मंदिरामध्ये नेऊन म्हणजे देवस्थानच्या आपण स्वाधीन करतो. आता हे कसं आहे, जाताना आपल्याला आपण बांधलेलो याच्यामध्ये पौर्णिमेचा काला झाल्याशिवाय आपल्याला पंढरपूर सोडता येत नाही. आणि
सर्व प्रकारचे कलात्मक व आधुनिक फर्निचर बनविण्यासाठीचे पंढरीतील नामांकित फर्म नामदेव मिस्त्री फर्निचर. सर्व प्रकारचे शोरूम, दुकान, बंगल्यांचे हॉलबेड व इतर फर्निचरची कामे केली जातील. संपर्क दत्ता दहिवडकर कापड दुकान, पंढरपूर नगर परिषद समोर, पंढरपूर. प्रोफायटर परमेश्वर नामदेव मिस्त्री, मोबाईल नंबर 9960173510.
तिथला सोहळा हा अष्टमीपासून सुरू झालेला असल्यामुळं अष्टमीच्या पुढं नवमी दसमी जाण्यामध्ये काही त्याचे म्हणजे अर्थ नाही. आपण अष्टमीला पोहोचतो. दिवस जर बरोबर असले तर 9 दिवसामध्ये, दिवस एखादा जर जादा आला तर आपण 10 दिवसात, आणि एक दिवस जर कमी आला तर 8 दिवसामध्येच आपल्याला पोहोचावं लागतं. हे साधारणपणे 250 किलोमीटरचं अंतर आपण 8 ते 9 दिवसामध्ये जातो. त्यामुळं जाताना जादा मुक्काम करायला कुठेही आपल्याला संधी नसते. रोज आपल्याला साधारण 35 किलोमीटर 38 किलोमीटर चालावं लागतं. ज्ञानेश्वर महाराज किंवा तुकोबारायाचा पालखी सोहळा त्याच्यामध्ये त्यांना 18-19 दिवस असतात, कारण तिथून कधी निघायचं आता ते अष्टमीला तुकोबाराय सप्तमीला हलतात, ज्येष्ठ वद्य सप्तमी, ज्ञानोबाराय अष्टमीला हलतात आणि मग इथं दसमीला पोचायचं असतं. त्यामुळे त्यांना कधी 18, 19, 20 दिवस मिळतात. काही ठिकाणी त्यांना दुसराही मुक्काम करायला मिळतो. काही काही सुरुवातीचे 2 दिवस जर सोडले म्हणजे आळंदी ते पुणे आणि पुणे ते सासवड हे 2 मुक्काम मात्र मोठे मुक्काम आहेत. पण त्याच्यानंतर पुढे जेजुरी 18-19 किलोमीटर, तिथून पुन्हा वालं परत 12 किलोमीटर, वाल्यावरून परत लोणंद 18 किलोमीटर, म्हणजे असं. आणि पुढं पुढं तर आणखी कमी होत जातो.
मग त्या सोहळ्यामध्ये दिवस आपल्याकडे भरपूर उपलब्ध आहेत. या सोहळ्यामध्ये आपण पौर्णिमेच्या अगोदर पंढरपूर सोडता येत नाही, अष्टमीच्या पुढं तिथं जाऊन चालत नाही, कारण नामदेवरायाच्या शब्दाप्रमाणे अष्टमीपासून तो सोहळा सुरू झाला आहे. येणारे लोक काही दशमीला येतात, एकादशीला येतात आणि काही तर त्रयोदशीचाच दिवस महत्त्वाचा म्हणून त्रयोदशीला येणार आहेत. पण आपल्याला अष्टमीला पोचावं लागतं. आपण अमावस्येला परतीचा प्रवास चालू करतो.